म्हटलं मी. मग म्हणे पैसे, म्हणलं तुमच्याच खिशातून चोरी केली, मी काचे पैसे कोण देते म्हटलं. म्हणे ते खिशा नाही शिवायला लागायचं पॅन्टला. म्हटलं चला नका शिवू.
मग ते ठेवायचे कुठे पैसे?
नका शिवू म्हटलं.
आज आहे ना घरी हळदी कुंकाचा कार्यक्रम घालायचा होता, पण त्याआधी ना मी काम आवरायला घेतले. काम आवरून झाले सगळे, धुणं भांडे स्वयंपाक वगैरे सगळं आवरून झालं. त्यानंतर आहे ना मी तिळाचे लाडू बनवायला घेतले आणि तिळाचे लाडू बनवून शक्यतो झालेच होते, जवळ आसपास थोडेसे राहिले होते. आणि त्यानंतर आहे ना मी दारासमोर सडा रांगोळी करायला घेतली. सडा रांगोळी झाली. सडा रांगोळी झाली आणि लगेच हळदी कुंकूची तयारी केली मी. ताटं वगैरे सजवले, बायकांना बोलून घेतलं. बायकांना आहे ना मी लगेच हळदी कुंकू दिलं, वाण दिले आणि सगळ्याजणी असं एकत्र आलं नाही जाम भारी वाटतं यार, मस्त. कोणाकोणाला छान वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा. हळदी कुंकू वाण देऊन आणि मस्त आम्ही गप्पा मारायला बसलो, कारण की गप्पा आहे ना आमचा फेवरेट टॉपिक आहे. मैत्रिणींचं एकत्र आलं का दुसरं काही नाही, गप्पा आम्ही काय गप्पा मारले.
मग म्हणे पैसे, म्हणलं तुमच्याच खिशातून चोरी केली, मी काचे पैसे कोण देते म्हटलं. म्हणे ते खिशा नाही शिवावं लागायचं पॅन्टला. म्हटलं चला नका शिवू.
मग ते ठेवायचे कुठे पैसे?
नका शिवू म्हटलं. मग आता ते खरंच पॅन्ट शिवते.
माझ्याकडे ठेवायला चोरणार नाही मला.
तर अशा प्रकारे माझा हळदी कुंकू झाला. तर हा माझा अनुभव होता. मी छोटंसं घालते घरात, मला एवढं जमत नाही अजून खास. आणि तुम्ही हळदी कुंकू कसं घालता कमेंटमध्ये नक्की सांगा आणि मी कसं घातलं ते पण सांगा, तुम्हाला आवडलं का ते पण सांगा. आणि चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि सपोर्ट करा मित्रांनो. बाय, भेटू पुढच्या अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.